श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आता आपल्याला असं होतं की आपण ज्यावेळी पूजा करतो किंवा नित्यसेवा करतो किंवा एखाद्या वेळेस आपण पारायण करत असतो, तर त्यावेळी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ज्यावेळी आपण भक्तिभावाने भगवंताची, देवी देवतांची पूजा करतो किंवा स्वामी महाराजांची पूजा करतो, मंत्र जप करतो किंवा ध्यान करतो, त्यावेळी अचानकपणे आपल्याला जांभळी जी आहे तर ती यायला लागते, आळस येतो किंवा आपल्याला डुलकी आल्यासारखं होतं, म्हणजे काय झोप आल्यासारखं होतं, डोळ्यात पाणी येतं किंवा मग शरीर जड झाल्यासारखं होतं. तर हे का होतं असं अनेक जणांना बऱ्याचशा जणांना वाटतं की ही केवळ शरीराची एक सामान्य प्रतिक्रिया असेल, परंतु यामागे एक गोड असा आध्यात्मिक अर्थ आहे किंवा दैवी कारण आहे. या केवळ शारीरिक गोष्टी नाही, तर यात ईश्वरी लीलांचं एक अदृश्य असा संकेत आहे. परमेश्वर आपल्या भक्तांवरती किती कृपा करतो आणि त्यांच्या नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतात. हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ, आता याचं कारण काय आहे, कशा का आपल्याला हे होतं याबद्दल सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण आपण ज्यावेळी देवी देवतांची, भगवंताची सेवा, पूजा, आराधना करत असतो, त्यांच्या चरणी प्रेम भावनेने आपण लीन होतो, त्यावेळी आपल्या मनातील अनेक अशुद्धता जी आहे तर आपल्या कर्माचे बंधन, आपण आपल्या मनामध्ये साठवलेल्या इच्छा, आकांक्षा, आपल्यातील वासनांची हळूहळू या गोष्टी ज्या आहेत तर त्या कमी होऊ लागतात. आपण जेव्हा या सांसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, त्यावेळी आपल्या जीवनामध्ये असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा काही कर्म अशी असतात की जी अनावधानाने आपल्याकडून घडतातच. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, परंतु ती आपल्या अंतःकरणामध्ये खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करत असतो, त्यांची मनोभावे भक्तिभावाने पूजा करतो, नामस्मरण करत असतो, त्यावेळी ही सर्व कर्म आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्यांचा विरोध करायला लागतं, कारण मानवाचा देह नेहमीच मोहांच्या साखळदंडामध्ये अडकलेला असतो. भगवंतांचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखं असतं. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्ट दुर्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो. परंतु जसे काही काळ अंधारामध्ये राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश जो आहे तर तो सोसवत नाही, तसंच आपल्या शरीराला आणि मनाला सुद्धा हे जे आहे परिवर्तन आहे त्याचा प्रकाश सोसणं थोडं कठीण असतं. म्हणून ज्यावेळी आपण ध्यान करतो, मंत्रजप करतो किंवा ईश्वर चिंतनामध्ये भक्तीमध्ये तल्लीन होत असतो, त्यावेळी आपलं शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तींचा प्रतिकार करू लागतं. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्षे आपल्या अंतःकरणामध्ये साठली गेलेली आहे. ज्यावेळी आपण भगवंतांच्या चिंतनामध्ये गाढ होऊन जातो त्यावेळी या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभई येते, डोळ्यात पाणी येतं, आपलं अंग जे आहे तर ते जड पडल्यागत आपल्याला वाटत असतं, आळस येतो किंवा मग झोप यायला लागते. ही सर्व लक्षणे आपल्याला दर्शवतात की आपलं मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रतिक्रियेतून जात आहे हे असं समजा. तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न उघडलेलं सामान आहे. जसं जसं तुम्ही त्या खोलीतून वस्तू हलवायला लागलात ना, तस तसं त्या खोलीमध्ये धूळ उडायला लागते किंवा मग काही वेळाने त्या धुळीमुळे शिंका आपल्याला यायला लागतात किंवा डोळ्यामध्ये पाणी येतं आणि थोडा वेळ आपल्याला त्या रूममध्ये अस्वस्थ झाल्यासारखं सुद्धा वाटतं. परंतु जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केला, धूळ झाडून झटकून काढली, सर्व साहित्य नीटनेटकं व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न निर्मळ होत असतं. अगदी तसंच भगवंतांच्या नामस्मरणात असतं. आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखं आहे जिथे वर्षानुवर्ष वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते. ज्यावेळी आपण भगवंतांचं नाव घेऊन साधना सुरू करतो त्यावेळी या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलक्या होत जातात आणि त्यांचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रतिक्रिया जी आहे तर ती सुरू होत असते. म्हणूनच काही वेळा आपल्याला आपण ज्यावेळी पारायण करतो किंवा सेवा करतो तर त्यावेळी आपल्याला जांभई येते, आळस येतो, डोळ्यामध्ये पाणी येतं किंवा मग शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन जे आहे तर ते पूर्ण स्वच्छ होतं, शांत होतं आणि मग अनोखी प्रसन्नता जी आहे तर ती आपल्याला अनुभवायला मिळत असते. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उपासनेमध्ये पाहतो की अनेक भक्तांची कथा ऐकतो. काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना पाठमोऱ्या जांभळ्या यायच्या. परंतु जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली त्यावेळी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींची अपार अशी कृपादृष्टी झाली. आणि डोळे बघा, डोळ्यात पाणी येतं त्यामागे सुद्धा एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर त्याने त्यांच्या मनामध्ये असलेली कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वरांचे नामस्मरण करताना डोळ्यामध्ये पाणी येणं हे अश्रूंच्या स्वरूपामध्ये आत्म्याच्या शुद्धतेचं एक प्रतीक मानलं जातं. विचार करा, एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई जर धावत आली तर त्या क्षणी काय होतं, तर मुलांच्या डोळ्यामध्ये काय होतं की पाणी येतं, आनंद अश्रू येतात. तसंच आपण जेव्हा स्वामींची असलेली आत्म्याची ओळख हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ असतो. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, त्यांचं नामस्मरण करत आहात, नामजप करत असाल, तुम्हाला झोप येत असेल आणि जांभई येत असेल किंवा मग आळस येत असेल तर किंवा तुम्हाला झोप येत असेल तर घाबरू नका व अगदी मनोभावे पूर्ण श्रद्धेने पुढे जात राहायचं आहे. कारण जसजसा आपण पुढे जातो, तुम्ही शुद्ध होत जाल, तस तसा हा आळस देखील तुमचा नाहीसा होतो आणि त्या जागी भगवंतांच्या कृपा आशीर्वादाने दिव्य आनंद सुद्धा प्रकट होतो. ही एक फक्त परीक्षा आहे जी पार केली की स्वामींच्या कृपेचा अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावरती नक्कीच होत असतो. ही झोप, आळस आणि हे अश्रू जे आहेत किंवा जे हे सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे, शक्ती जी आहे तर ती दूर करत आहे. ही प्रक्रिया सहन करणं कठीण जात असतं, कारण आपलं मन कायम भौतिक सुखाच्या मोहामध्ये जे आहे तर ते गुंतलेलं असतं आणि म्हणूनच आपल्याला मनामध्ये अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू, आज नामस्मरण थोडं कमी करू, उद्या अधिक करू, पण हाच मोहाचा प्रभाव आहे जो जिथे तिथे भगवंत नाही. आणि म्हणून तुम्ही झोप येऊ लागली, आळस वाटू लागला तरी सुद्धा भगवंतांचं नामस्मरण सुरूच ठेवायचं आहे, थांबवायचं नाही. याचा अर्थ असा आहे की हा त्रास कायम राहतो, उलट ही केवळ सुरुवात आहे. जसजशी आपली भक्ती साधना अधिक दृढ होत जाते तसतसं हे अडथळे जे आहेत तर ते आपोआप नष्ट होत असतात. जसं सूर्य उगवल्यानंतर रात्र नाहीशी होते त्याचप्रमाणे भगवंतांच्या नामस्मरणाने आपल्यातील नकारात्मकता आणि अशुद्ध कर्मांचा प्रभाव सुद्धा लयाला जातो. बघा, स्वामींवरती निश्चितपणे आपण श्रद्धा ठेवून लहान मूल जेव्हा आईच्या कुशीत गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसंच तुम्ही स्वामींना पूर्णतः शरण गेला तर तुम्हाला या जगामध्ये कशाचीही भीती राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही हा विचार करू नका की आपण काय म्हणजे काय करायला पाहिजे. आपण एकदा का स्वामींचा हात धरला की नक्कीच स्वामी आपल्याला या नौकेतून व्यवस्थितपणे बाहेर काढत असतात. त्यांच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आपण आपली जी इच्छा आहे किंवा आपण जी काय आपली नित्यसेवा आहे तर ती करायची इच्छा आहे, काही सेवा करतो तर ती आपल्याला पूर्णत्वास घेऊन जायचीच असते, आपल्याला मध्येच कुठेतरी थांबवायची नसते. सेवा जी आहे तर ती आपल्याला चालू ठेवायची असते. फक्त आपण काही वेळाच जी सेवा आहे, जसे की आपल्याला पिरियड्स असेल, सूतक असेल, त्यामध्येच आपण सेवा जी आहे तर ती बंद करायची असते. एरवी कितीही आपल्याला आळस येऊ द्या किंवा कंटाळा येऊ द्या तरीही आपल्याला सेवा जी आहे तर ती आपल्याला चालूच ठेवायची असते. तर असं तुम्हाला मला जी माहिती होती ती थोडीशी तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.